सर्व Swami सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं priya _ lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या Swami महाराजांना कोणत्या गोष्टी आवडत नाहीत आणि प्रत्येक Swami सेवेकरांनी, प्रत्येक Swami भक्तांनी या गोष्टी नक्कीच लक्षात घेतल्या पाहिजेत. तर आपण आपल्या दैनंदिन जीवनात म्हणजेच आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये आपण अशा छोट्या मोठ्या खूप अशा गोष्टी असतात ज्या आपण करत असतो ना, आपल्या हातून न कळत चुकून अशा गोष्टी घडत असतात. तर ह्या गोष्टी आपण वेळेस आपण समजून घेतल्या पाहिजेत की ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि या गोष्टी Swami महाराजांना आवडत नाहीत आणि ज्या गोष्टी आपल्या स्वामींना, गुरूंना आवडत नाहीत त्या गोष्टी प्रत्येक Swami भक्तानं आपल्या आयुष्यामध्ये न केलेल्याच बऱ्या. कारण ह्या गोष्टी जर आपल्या हातून होत असतील तर आपण ह्या गोष्टी करत असतो तर Swami महाराज आपल्यावर कधीच प्रसन्न होत नाहीत. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी आपल्या Swami महाराजांना कोणत्या गोष्टी आहेत की ज्या Swami महाराजांना आवडत नाहीत त्या गोष्टींविषयीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्ही आपण प्रत्येकजण Swami भक्त आहोत, तर आपल्या सर्वांनाच ह्या गोष्टी नक्कीच माहिती असणे आवश्यक आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या प्रकारे स्वामींच्या आवडीच्या गोष्टी करतो, म्हणजे स्वामींची रोज नित्यपूजा करतो, स्वामींची सेवा करतो, स्वामींची पोथीचं वाचन करतो, स्वामींचं नामस्मरण करतो, या सर्व गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये करत असतो. त्यामुळेच आपल्याला स्वामींची कृपा मिळते आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि Swami आपल्याला प्रत्येक कामामध्ये मदत करतात. त्याच पद्धतीने स्वामींना न आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा आहेत की ज्या आपल्या हातून नकळत चुकून होतात. त्या सर्वांचा आपल्या Swami महाराजांवर अगदी मनापासून विश्वास असतो, अढळ श्रद्धा असते. आपण भक्तिभावानं त्यांची सेवा करतो, उपासना करतो आणि अगदी विश्वासानं सर्व करत असतो. आपल्या मनामध्ये एक विश्वास असतो की आपल्या आयुष्यामध्ये ज्या आपण गोष्टी घडणार आहेत चांगल्या वाईट, यातून Swami महाराज आपल्याला म्हणजे वाईट ज्या गोष्टी घडणार आहेत यातून Swami महाराज आपल्याला नक्कीच बाहेर काढणार. त्याच पद्धतीनं ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्यासुद्धा आपल्या आयुष्यामध्ये ह्या Swami कृपेनेच घडत असतात. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्या व्यक्तीची म्हणजे प्रत्येकजण आपण Swami सेवेकरी आहोत, ज्या भक्ताची अगदी मनापासून स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा असते, अगदी मनापासून तो स्वामींची सेवा करतो, अगदी अंतःकरणापासून स्वामींची सेवा करतो, उपासना करतो, ती व्यक्ती जर एखाद्या संकटात किंवा एखाद्या समस्येत जर अचानक अडकली तरीसुद्धा त्या समस्येतून, त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी Swami महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये एखाद्या व्यक्तीला त्या व्यक्तीची मदत करण्यासाठी नक्कीच पाठवतात. आणि ज्या वेळेला त्या व्यक्तीला हा अनुभव येतो त्यावेळेला त्याच्यावर Swami कृपा झालेली असते आणि त्यावेळेलाच त्या Swami भक्ताला हे लक्षात येतं की आपल्याच पाठीशी आपले Swami महाराज आहेत, त्यामुळेच आपण आपल्या ह्या संकटातून, ह्या समस्येतून सहजरित्या बाहेर पडलो आणि आपल्याला मदत करण्यासाठी जी व्यक्ती आलेली आहे ती स्वामींनीच आपल्यासाठी पाठवलेली आहे. त्यासाठी प्रत्येक Swami भक्तानं आपल्या स्वामींची अगदी मनापासनं आणि अंतःकरणापासनं Swami सेवा ही नक्कीच करा आणि स्वामीवर अगदी मनापासनं विश्वास ठेवा. आपण ज्या वेळेला कधीसुद्धा बाहेर वगैरे जातो, कुठेही जातो बघा, म्हणजे प्रवास वगैरे करत असतो, ज्या वेळेला आपण खूप टेन्शनमध्ये असतो, एखाद्या गोष्टीमध्ये आपल्या मनामध्ये विचार सुरू असतो, ह्या गोष्टीतून आपण कसं बाहेर पडायचं किंवा समस्येत असतो, कोणते तरी डोक्यामध्ये सतत विचार सुरू असतात आपल्या, त्याच वेळेला आपण ज्या वेळेला प्रवास करत असतो त्यावेळेला बघा प्रत्येक Swami भक्तासोबत ह्या गोष्टी नक्कीच घडलेल्या असतील. माझ्यासोबत तरी एक चार म्हणजे आत्तापर्यंत खूप वेळा घडल्यात, तर तुमच्याही सोबत नक्कीच घडलेलं असतं. ती सुद्धा एक Swami कृपा असते. काय घडतं तर आपण ज्यावेळेला प्रवास करत असतो किंवा आपण प्रवासामध्ये एखाद्या बसमध्ये असतो किंवा गाडीवरून आपण जेव्हा प्रवास करत असतो, आपल्या मनामध्ये खूप अशा चिंता असतात. आपल्याला पुढं कोणतं तरी संकट असतं, म्हणजे आपल्याला वाटतं की आपण कोणत्या तरी संकटामध्ये आहेत, म्हणजे आपल्या मनात काही ना काही तर प्रत्येक वेळेला सुरू असतं. त्याच वेळेला आपल्याला समोरून एखादी गाडी येते किंवा एखादी रिक्षा किंवा काही पण असू दे बघा, एखादं दुकान जरी दिसलं तुम्हाला किंवा आजूबाजूला काही जरी दिसलं तर तिथं स्वामींचं वाक्य असतं, Shri Swami Samarth तरी लिहिलेलं असतं किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य प्रत्येक Swami भक्ताला नक्कीच दिसतं बघा ज्यावेळेला आपण टेन्शनमध्ये असतो. ही सुद्धा एक आपल्याला झालेली Swami कृपाच आहे. आणि हे अनुभव त्याच Swami भक्ताला येतात जो Swami भक्त स्वामींचे विचार आचरणात आणून आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचे विचार घेऊनच चालत असतो. हे जो भक्त करतो ना त्याच भक्ताला स्वामींचे असे अनुभव येतात बघा. तुम्ही कधी पण बघा, Swami भक्त आपण सर्वजण Swami भक्त आहोत. आपल्या सर्वांकडून आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात. तुमच्याकडून जशा होतात त्याचप्रमाणे माझ्याकडून सुद्धा होतात. पण ह्या चुका जेव्हा आपल्या हातून होतात त्यावेळेला आपण ह्या चुकातून शिकलो पाहिजे. की तुम्हाला हे व्हिडिओ मार्फत सांगते की स्वामींना कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी Swami महाराजांना आवडत नाहीत आणि आपण सर्व Swami भक्त आहोत म्हटल्यानंतर आपण आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टी आपल्याला करायच्याच नाहीत. तर प्रथम मी पहिले तुम्हाला गोष्ट सांगते, ज्या वेळेला आपण स्वामींची पूजा करतो, आपल्या देवघरामध्ये आपण स्वामींची जी मूर्ती आणलेली असते, फोटो आणलेला आहे, त्यांची आपण अगदी मनापासून प्रत्येक Swami भक्त आपल्या देवाऱ्यामध्ये दररोज स्वामींची नित्यपूजा करत असतो. ज्या वेळेला स्वामींची नित्यपूजा म्हणजेच सेवा करायची, देवपूजा वगैरे करत असतो, त्यावेळेला प्रत्येक Swami भक्तांना ही एक गोष्ट माहिती असणे आवश्यक आहे. स्वामींच्या मूर्तीला किंवा स्वामींच्या फोटोला कधीही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नसतं. स्वामींना ही गोष्ट आवडत नाही. स्वामींना तुम्ही अष्टगंधच लावायचा आहे, हे प्रत्येक Swami भक्तांना नक्कीच लक्षात ठेवा आणि ही चूक करू नका आपल्या आयुष्यामध्ये, म्हणजे आपल्या दररोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ही चूक करू नका. स्वामींना कधीही हळदी कुंकू लावायचं नाही. स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला आपल्याला अष्टगंधच लावायचा आहे. तर ही पहिली गोष्ट झाली. तर स्वामींना मीपणा केलेला कधीसुद्धा आवडत नाही. म्हणजे काही प्रत्येकजण आपण काय करत असतो चुका, की प्रत्येक गोष्टीमध्ये हे मी केलं, ते मी केलं, हे माझ्यामुळं झालं, हे मी मी करत असतो. म्हणजे स्वामींना मीपणा केलेला कधीसुद्धा आवडत नाही. कारण आपल्या हातून एखाद्याचं जर चांगलं होत असेल किंवा आपण जरी आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट जर चांगली करत असलो ना, तर ती आपण स्वतः केलेली नसते, ती केलेली असते स्वामींनी आणि ती आपल्याकडून फक्त झालेली असते. त्यामुळं कधीही आपण मी हे केलं, मी ते केलं कधीही म्हणायचं नाही. हे प्रत्येक Swami सेवेकरांनी लक्षात ठेवा. करणारे Swami आहेत, आपल्याकडून फक्त ते करून घेतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण चांगल्या गोष्टी घडतात, ज्या पण वाईट वाईट गोष्टी कशामुळे घडतात, तर वाईट गोष्टी ह्या आपल्या वाईट कर्मानं घडतात. असं नाही की दुसरे आपले वाईट करतात म्हणून घडतात असं काही नसतं की आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो तीच गोष्ट आपल्याला फिरून मिळत असते. म्हणजे आपण जे कर्म करतो दुसऱ्यांसोबत तेच आपल्याला फिरून मिळत असतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी होतात वाईट त्या सर्व आपल्या वागण्यातूनच होत जातात. आपल्यासोबत जर एखादी वाईट गोष्ट घडली तर ती कशामुळे घडते? जेव्हा आपण दुसऱ्यांसोबत वाईट करतो तेव्हाच आपल्यासोबत ते घडत असतं. त्यामुळे कधीही आपल्या आयुष्यामध्ये मीपणा करू नका. प्रत्येकजण आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या तोंडातून काही शब्द असे बाहेर पडतात, तर समोरची व्यक्ती जर आपल्यासोबत वाद घालला असेल तर ती व्यक्ती बरोबर असते आणि आपण चुकीच असतो असं नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपण Swami भक्त आहोत, त्यामुळं आपण स्वामींचे विचार घेऊनच आपल्याला चालायचं आहे पुढं. त्यामुळं जर ती व्यक्ती जर आपल्याशी वाईट वागली तर तिचे ते कर्म आहेत आणि कर्म हे नेहमी Swami बघत असतो आणि त्या तिनं केलेल्या चुकांचं कर्माचं फळ तिला आज ना उद्या मिळणारच आहे. त्यामुळं आपण कधीसुद्धा त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार आपल्या मनामध्ये करायचा नाही किंवा त्या व्यक्तीला वाईट उत्तर आपण द्यायचं नाही. तिने केलेले कर्म जे ती वाईट करत आहे ना ते Swami बघून घेतील. आपण आपले चांगले कर्म करायचे, कारण आपण Swami सेवेकरी आहोत, त्यामुळे आपण स्वामींचे विचार घेऊनच आपल्याला चालायचं आहे. स्वामींना ह्याही गोष्टी आवडत नाही की दुसऱ्यांची निंदा करणे तसेच दुसऱ्यांना वाईट बोलणे हे स्वामींना कधीही आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक Swami सेवेकरांनी ह्याही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीला चार चौघामध्ये अपमानित कधीही करू नका. कारण काय होतं की आपण एखाद्या व्यक्तीला जर अपमानास्पद शब्द वापरले तर त्या व्यक्तीला जो त्रास होतो, त्या व्यक्तीचा जो त्रास असतो म्हणजेच त्या व्यक्तीच्या ज्या मनाला त्रास झालेला त्याचा तळतळाट हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आणि हा असा जो व्यक्ती वागतो ना आपल्या आयुष्यात, म्हणजे जो चार चौघांच्यात एखाद्या व्यक्तीचा अपमान करतो किंवा एखाद्या व्यक्तीला अपशब्द बोलवतो, तिला कमीपणा दाखवतो किंवा तिच्याविषयी खूप असे वाईट विचार करत असतो आणि वाईट बोलतही असतो, तो व्यक्ती कधीही Swami सेवेकरी होऊ शकत नाही मी तर म्हणते. कारण आपण कधीही एखाद्या व्यक्तीला चार चौघामध्ये अपमानित करूच नाही. कारण त्या व्यक्तीला जेव्हा आपण चार चौघात अपमानित करतो त्यावेळेला तिच्या मनाला जो झालेला त्रास असतो ना आणि त्यातून जो तळतळाट निर्माण होतो ना तो तळतळाट प्रत्येक व्यक्तीला लागतो. त्यामुळं कधीही आपण लक्षात ठेवायचे, कधीही कोणत्या व्यक्तीचा एखाद्या व्यक्तीनं जर चुकी केली असली तरीसुद्धा तिचा अपमान आपण चार चौघात कधीच करायचा नाही. तुम्ही जेव्हा चार चौघात त्या व्यक्तीचा अपमान करता त्यावेळेला किंवा त्या व्यक्तीला खूप म्हणजे खूप त्रास होतो. त्यामुळे हे असे प्रकार स्वामींना कधीही आवडत नाहीत. त्यामुळे प्रत्येक Swami भक्तांना नक्कीच लक्षात ठेवा की अशा चुका आपल्याकडून न कळत होणे आणि आपण जाणून बुजून ह्या चुका करणे यात खूप फरक आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर अशा चुका होत असतील ना, म्हणजे तुम्ही जर जाणून बुजून जर ह्या चुका करत असेल एखाद्या व्यक्तीचा अपमान करणे, तर तुम्ही Swami भक्त कधीच होऊ शकत नाही आणि ह्या गोष्टी कधीही आपल्या स्वामींना आवडतच नाहीत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवायचं की कुणाचाही कधीही आपल्याला अपमान करायचा नाही, कुणाला कधीही नावं ठेवायची नाही, कुणाची कधीही निंदा आपल्याला करायची नाही.
आणि कधीही कोणाला कमी कमी समजू नका, कारण आपण एखाद्या वेळेला काय होतं की एखाद्या वेळेला आपल्याकडं प्रतिष्ठा येते आणि प्रत्येकाला आपण म्हणतो की मी खूप म्हणजे प्रतिष्ठित आहे, म्हणजे माझ्याकडे संपत्ती आहे, माझ्याकडे श्रीमंत आहे, हे सर्व दाखवतो आणि एखाद्या व्यक्तीला आपण कमीपणा दाखवत असतो, गरीब व्यक्तीला आपण कमीपणा दाखवतो आणि आपण आपल्याकडे संपत्ती असल्यामुळे, आपल्याकडे श्रीमंती असल्यामुळे आपण सर्वांना म्हणतो की मी श्रीमंत आहे आणि तुम्ही गरीब आहात, किंवा तुमच्याकडे हे नाही माझ्याकडे हे आहे, तुमच्याकडे ते नाही माझ्याकडे खूप काय आहे, असं सर्वांना आपण जे सांगतो ती पण एक चूकच आहे. कारण आपण अशा जर गोष्टी आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये जर आपण अशा जाणून बुजून जर चुका करत असतो ना तर आपण कधीही Swami भक्त होऊ शकत नाही. कारण कधीही गरिबांना कधीही कमी लेखू नका, म्हणजे गरिबांना काय थोडक्यात कोणालाही कधी कमी लेखू नका, कारण आज ना उद्या प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाची राहणीमानी नक्कीच सुधारते. त्यामुळे आपल्याकडे जो पैसा आहे, आपल्याकडे जी श्रीमंती आहे ती आपल्याकडे अशी चालेल नसते. आपण ज्यावेळेला चांगल्या प्रकारे कष्ट करतो त्यावेळेला त्या कष्टाला आपल्या स्वामींची साथ असते आणि आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या ज्या पण चांगल्या गोष्टी घडतात, कोणती पण गोष्ट घडू दे, तुमच्या आयुष्यामध्ये जी पण चांगली गोष्ट घडते, म्हणजे तुम्हाला जे पण तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं, तुमच्या कोणती पण चांगली गोष्ट असते, ह्या गोष्टीला जेव्हा परमेश्वराची म्हणजेच आपल्या स्वामींची जेव्हा साथ असते ना तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी सक्सेस होतात, म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी मिळतात. कधीही देवाची जर साथ नसेल ना आपल्या प्रयत्नाला किंवा आपल्या ह्याला यशाला, तर कोणतीही गोष्ट आपल्याला सहज कधीच मिळत नाही. मग त्यासाठी तुम्ही कितीही काहीही करा, कितीही कष्ट केले ना तरीसुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही, कारण आपल्या प्रामाणिकपणाच्या कष्टाला स्वामींची साथ असणे खूप आवश्यक आहे आणि त्यातूनच आपल्याला हे सर्व श्रीमंती आणि प्रतिष्ठा मिळालेली असते. त्यामुळे आपल्याकडे जेव्हा पैसा श्रीमंती आल्यावर गरिबाला कधीही कमी लेखू नका, कधीही कुणाला नावे ठेवू नका. कधी आयुष्यामध्ये ह्या चुका सर्व करतो, म्हणजे आपण एकीकडे एखाद्याचा अपमान करतो, एखाद्यांची मनं दुखवतो, दुसऱ्यांना बोलून त्यांची मनं दुखवतो, आपल्या तोंडातून आपण अपशब्द काढतो. मी ह्याच्या आधीसुद्धा तुम्हाला म्हटलं की आपण दुसऱ्यांबद्दल चांगलाच विचार करायचे, आपण Swami भक्त आहोत आणि आपण स्वामींचे विचार घेऊनच आपल्याला चालायचं आहे. समोरचा व्यक्ती बरोबर आहे आपण चुकीचा असतो असं नाही होत, कधी कधी आपणही बरोबर असू शकतो आणि तेही चुकीचे असू शकतात असं नसतं. तर प्रत्येकाकडे चुकी असते, तुमच्याकडे पण चुकी असणार आणि आपल्याकडं म्हणजे समोरच्या व्यक्तीकडे पण चुकी असणार आणि आपल्याकडे पण थोडीफार चुकी असणारच आहे. पण त्यावेळेला आपण कधीसुद्धा वाईट बोलायचं नाही, कारण त्याचे जे कर्म असतात ते बघायला Swami महाराज आहेत आणि त्याला त्याच्या कर्माचं फळ हे नक्कीच मिळतं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळं मिळत असतात, कोणाला चांगले मिळतात तर कोणाला अशा पद्धतीने मिळतात. वाईट कर्म केले की त्या कर्माची फळं ही वाईटच मिळणार आहेत, चांगले आपण कर्म केले तर ते कर्माची फळं आपल्याला ही चांगले मिळणार आहेत. त्यामुळे आपण प्रत्येक जर Swami भक्त आहोत तर आपण आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टी नक्कीच टाळा. तुम्ही स्वामींची किती जरी पूजा केली, किती जरी सेवा केली तरी सुद्धा Swami आपल्याला कधीसुद्धा प्रसन्न होणार नाही जर आपल्या आयुष्यामध्ये आपण जर अशा चुका करत असोल तर.
त्यामुळे प्रत्येक Swami भक्तांना आजपासूनच लक्षात ठेवा की आपण स्वामींची जी दैनंदिन जीवनामध्ये जी नित्यसेवा करतो, जे ग्रंथ वाचतो, जे पोथी पठण करतो, स्वामींचं आपण नामस्मरण करतो, स्वामींवर विश्वास ठेवतो, या सर्व गोष्टी आपण अगदी मनापासून करत असतो. त्याच पद्धतीने तुम्ही ह्याही गोष्टी नक्कीच करा, कारण ह्या गोष्टी स्वामींना कधीही आवडत नाहीत. आणि ज्या वेळेला आपण स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टी आपण ज्या वेळेला सोडणार तेव्हा Swami आपल्यावर प्रसन्न होणार आणि आपल्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक Swami सेवेकरांनी आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी कधीही करू नका की ज्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत. तुम्ही स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी करताना कोणत्या स्वामींची पूजा करता, स्वामींची उपासना करता, स्वामींचं नामस्मरण करता, स्वामींचं पोथी वाचन करता, मग स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्यासुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करायच्याच नाहीत. जाणून बुजून झालेल्या चुका आणि ठरवून केलेल्या चुका ह्यात खूप मोठा फरक आहे. मी असं म्हणत नाही की तुमच्याकडूनच चुका होतात, माझ्याकडून सुद्धा दररोज दैनंदिन जीवनामध्ये खूप अशा चुका होतात, खूप अशा गोष्टी घडतात. पण आपण त्या चुकांमधून, त्या अनुभवातूनच शिकायचं असतं की आपल्याकडून आज जी चूक झालेली ती उद्या चूक नाही व्हायला पाहिजे, कारण आपण Swami सेवेकरी आहोत. त्यामुळे ह्या चुका आपण नक्कीच लक्षात ठेवा. आणि प्रत्येक Swami सेवेकरांना अगदी मनापासून सांगते, आपण ज्या प्रकारे स्वामींची सेवा करतो, ज्या प्रकारे स्वामींवर विश्वास ठेवतो, त्याचप्रमाणे स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाही, ज्या गोष्टी स्वामींना आवडतच नाहीत त्या गोष्टी चुकूनही आपण करू नका. जर तुमच्याकडनं चुकून जर दिवसभरामध्ये किंवा दैनंदिन तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये जर एखादी चूक जर झाली, चुकून जर एखाद्या व्यक्तीचं मन दुखवलं किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्या तोंडातून अपशब्द गेले, तर तुम्ही ती चूक पुन्हा होणार नाही ह्याची पण काळजी नक्कीच घ्या. आणि आपण सर्वजण Swami सेवेकरी आहोत, ज्याचप्रमाणे आपण स्वामींची सेवा करतो त्याच पद्धतीनं आपल्याला मानव सेवा ही आलीच पाहिजे. आपण प्रत्येक माणसाची मनं ही जपलीच पाहिजेत, त्यातूनच आपल्याला Swami सेवा आणखीन समजत जाईल. त्यामुळे प्रत्येक Swami सेवेकरांना एवढंच सांगते की ज्या प्रकारे तुम्ही स्वामींची पूजा करता त्याच पद्धतीने तुम्ही सर्वांनी स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाही त्याही आपल्या आयुष्यामध्ये करू नका. म्हणजे मी Swami सेवा कशी करायची ह्याविषयी व्हिडिओ टाकलाय बघा, तर त्या व्हिडिओला ना मला कमेंट आलेली, म्हणजे सर्व Swami सेवेकरांनी खूप छान कमेंट केल्यात, पण त्या ताईंनी पण मला म्हटलं की तुम्ही माहिती वगैरे चांगली सांगितल्यात, त्यासाठी मी त्यांना खरंच अगदी मनापासून धन्यवाद पण म्हणते. पण त्यांनी मला बरोबर सांगितलं, कारण माझ्याकडून काय होतं की व्हिडिओमध्ये ना काही म्हणजे काही जे बोलते मी, म्हणजे एखादा विषय मी तुम्हाला सांगत असेल तर त्याच्यामध्ये ना माझ्याकडून रिपीट रिपीट शब्द होत गेल्यात आणि ते माझ्या लक्षात आले. पण काय होतंय, आता माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळं मला ना एडिटिंग अजून जास्त जमत नाही. मला जसं जमल ना तसं मी करते एडिटिंग वगैरे. तर काही वेळेला जर माझ्याकडून अशा चुका होत असतील व्हिडिओमध्ये तर खरंच तुम्ही थोडं त्याच्याकडं इग्नोर करा. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नक्कीच अशा प्रकारे काळजी घेईन की माझ्याकडून एखादा व्हिडिओ रिपीट होणार नाही. आणि जरी चुकून जरी झाला तर तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण चॅनल माझं नवीन आहे आणि माझे प्रयत्न सुरू आहेत, त्याच्यासाठी तुम्ही थोडं समजून घ्या मला, तरी पण मी ह्यातून काळजी घेत जाईन. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींना कोणत्या गोष्टी आवडत नाही याविषयी माहिती दिली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व Swami सेवेकरांना Shri Swami Samarth.